ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. अक्षता म्हात्रे अत्याचारातील आरोपींना शिक्षा करण्याच्या मागणीसाठी उरणमध्ये महिला संघटनांनी आक्रमक होत आज पंधरा जुलै रोजी जोरदार निदर्शने केली. यावेळी आरोपींना कठोरातली कठोर शिक्षा देण्याची मागणी करण्यात आली आहे. याबाबतचे निवेदन पोलिसांना देण्यात आले. महिलेवर अत्याचार करणाऱ्यांना फाशीची शिक्षा द्या, घरातून बाहेर जाण्यास प्रवृत्त करणाऱ्या कुटुंबातील सर्व व्यक्तींवर हत्येचा गुन्हा दाखल करून कडक शिक्षा करा, नवी मुंबईतील सर्व मंदिरातील पुजारी आणि तेथे काम करणाऱ्यांचे पोलीस व्हेरिफिकेशन अनिवार्य करा, मंदिर सुरक्षेसाठी खास पोलीस पथकांची नेमणूक करा, अशा मागण्या यावेळी अखिल भारतीय जनवादी महिला संघटना रायगड जिल्हा यांनी केल्या आहेत. तसेच या घटनेला महिलेवर अत्याचार व हत्या करणारे जबाबदार आहेतच, तसेच गुन्ह्यात जबाबदार असणाऱ्या सर्व व्यक्तींवर गुन्हा दाखल करून त्यांनाही शिक्षा व्हावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. बेलापूर येथील विवाहिता अक्षता म्हात्रे हिला शिळफाटा येथील घोळ मंदिरातील तीन पुजाऱ्यांनी चहातून गुंगीचे औषध देऊन बेशुद्ध करून तिच्यासोबत अतिप्रसंग केला. शुद्ध आल्यानंतर तिच्या डोक्यावर दगडांनी वार करून तिची गळा दाबून हत्या केल्याचे घटनेचे पडसाद उमटले आहेत. या संपूर्ण प्रकरणात त्यांच्या कुटुंबियांची देखील सखोल चौकशी व्हावी अशी मागणी करण्यात येत आहे.
अक्षता अक्षता माझी भाची आहे. तिचा सासरी खूप छळ झालेला आहे. तिचा नवरा दर महिन्याला दहा हजार रुपये तिच्या आई वडिलांकडून घ्यायचा आणि आत्ताच पंधरा दिवसापूर्वी एक लाख रुपये तिच्या नवऱ्याला दिलेले. त्याचा ब्रेसलेट सुद्धा त्यांनी सोन्याचा करून घेतलेला. सासू तिला चटके द्यायचे, अक्षरशः तिने मरण यातना सहन केल्या. तिला न्याय मिळालाच पाहिजे, तिला न्याय मिळालाच पाहिजे, काही करून तिला न्याय मिळालाच पाहिजे.